जय श्रीराम मित्रांनो, welcome to my new blog. तर आज आज आमच्यात आले आहेत पाहुणे. तर चला तर मग जाऊया आपण.
खरंच टोपी निघाली, खरंच टोपी निघाली, घेणार आहे.
काय झालंय
टोपी निघाली.
इकडे बघ, तुझं नाव सांग पूर्ण.
माझे नाव शिवन्या सांगे.
काय नीट कळेल, नीट कळेल असं.
अजून भाषण सांगू का? भाषण भाषण सांगू का?
हम्म. तर मित्रांनो, ही आपली बहीण शिवन्या. तर ही बघ काय बोलते, बोल.
झाला ते हो छोट.
आता आलोय मित्रांनो मी इथं. आता मी वाज जेवतो थोडासा. तर आमच्यात आज बनवला आहे मसाले भात. पाहुणे आले त्यांच्यासाठी बनवलेला मसाले भात. तर म्हटलं आता मलाही भूक लागली. आत्ता पाहुणे गेले मित्रांनो, पाहुणे गेले आणि आत्ता म्हटलं आता मला भूक लागली, तर मी आता जेवतोय मित्रांनो. मित्रांनो हा बघू शकता मसाले भात, हे बघा. तर आत्ता मित्रांनो मी जेवतो, मग नंतर आपण ब्लॉगला कंटिन्यू करूया. चला तर मग तिथनं झालं मित्रांनो माझं जेवण. तिथनं म्हटलं वाईज बघूया काय चाललंय. ते बासती सॉरी मिस्त्री. तर बघू शकता मिस्त्री मित्रांनो लय लागते आजीला, बघू शकता. हे बघा, अगं सोड मिस्त्री.
हो, आता सुटते म्हातारपणाला.
नाही म्हणते सोडणार मी, काय बी होऊन द्या, मी सोडणार नाही मित्रांनो, अशी म्हणते. मी आलोय सत्यवांच्यात. सत्यवा काय बोलत आहे बोला.
काय बोल आता, मला डोकं दुखते डोळ्यात.
तर मित्रांनो सत्यवांच्या चाललाय आता स्वयंपाक.
काय हे डोळ्यात अंधारी आला डोळ्या माझ्या.
होय.
सांगते का काय ते? काय मदत करतो का नाही?
तर त्यांना वाटतंय की मित्रांनो हे आपला ब्लॉग चालू आहे ना, तर ते बोलतात की मला मदत करेल का काय हे.
दिसत दिसत नाही.
ते बोलतात की मला दिसेल काय. अहो ही एक व्हिडिओ बनवतोय मी, त्याचं आहे ते, कळलं का?
म्हणजे व्हिडिओ मला काय कामाचं, तिथं काय सांगणार? तुम्ही चांगलं दाखवून करा, काय नाही
तर बघू शकता इथं चाललेली आहे मटकी,
एवढं कशाला काय.
इथं चालली मटकी. बघा नवरा बायको कशी जेवण बनवत आहेत.
हा, असं दाखवू की काहीतरी आम्ही करतोय ते असं दाखवा, तुम्ही पण करा असं.
हे बघा आज स्पेशल काय आहे बाई?
स्पेशल मटकी, कांदा आहे,
बघू शकता इथं आचारी बोलत आहेत.
भजी आहे, मटण आहे, बिर्याणी आहे.
हा आचारी बोला, काय म्हणताय तुम्ही?
काय बोल आता, बोलण्याचं राहिलं नाही का आपल्या जीवनात.
हे एक आहेत पुजारी, म्हणजे आमच्या गावचे जे देव मंदिर आहे ना त्याचे ते पुजारी आहेत.
शिक्षण शिका सांगायचं का?
ते बोलते जीवनात काय नाही काय नाही, तर त्यांची बायको बोलती
तुम्ही सारखं तुझं
तर त्यांची बायको बोलते की सारखं काय एवढायचं आहे, असं काय बोलायचं सारखं.
त्याला काय फरक?
बघा तुम्ही बघू शकता. हा बोला, काय बोलताय?
जीवनात आनंद घ्या पाहिजे.
जीवनात बोलते तर आनंद कसा भेटायचा आपल्याला, कसा मिळायचा आनंद.
काट
तर मित्रांनो आप तुम्हाला एक सांगू का, आपल्याला जेव्हा आनंद कधी भेटेल मला सांगू का, तुम्ही जेव्हा आध्यात्मिक व्हाल तेव्हा. म्हणजे कसं आता तुम्ही सगळं धर्मान विरुद्ध काम ना करणार तेव्हा तुम्ही. मित्रांनो कालच्या सारखं बी इथंच आलो मी, तेव्हा पण इथं टी व्ही चालू होती आणि आत्ता बी बघा ह्यांचं काय लक्ष नाहीये. हे तर काय असं निवांत बसलंय सत्यभाऊ. हे सतीश जाधव, हे तुम्हाला मी तुमची ओळख करून देतो. हे आहेत पुजारी, आपल्या गावचे पुजारी आहेत.
स्वयंपाक बनवते जेवण.
स्वयंपाक चालू आहे आता त्यांचा, हे बघू शकता. आज यांच्यात दोन मेनू आहेत मित्रांनो, एक व्हेज आहे आणि एक नॉन व्हेज आहे. मित्रांनो हे बघा इट्यांना, हे आपल्या गावातलं, ह्यांना भेटायला आलेलो मी. तर आता भेटलेले आहेत. यांचं चाललेलं आहे गडबड, यांना काढायची आहे धार गुरांची. हे बघू शकता आता यांनी रती बांधलेला आहे.
बोला की.
हे बघा मित्रांनो, म्हणलं आता चला घरी जाऊ. तर आता मी चाललोय घरी. अर आज साडेसातला मॅच आहे इंडिया पाकिस्तान. तर चला मग जाऊया आता इंडिया पाकिस्तान बघाय मॅच. वाईट टाइम आहे आपल्याला, अजून अर्धा तास आहे. तर म्हणलं आलो इकडं रॉकीला भेटा. हे बघू शकता रॉकी. आत्ताला आत्ता मी आलेलो आहे आत्ता रोजात, बघू शकता तुम्ही. इथं बसले आहेत तृप्ती, लसूण सोलत आहे. पण इथं मजेदार तुम्हाला विषय सांगू का, इथं काय, इथं कार्यक्रम लावून इथं लसूण सोलत आहेत, बघू शकता. चालते तर मग आता अथर्व नाही घरी, तर म्हणलं चला आता जातो तृप्तीला म्हणलं. इथं आज बसलो मित्रांनो, अथर्व काय नव्हता इथं. तर म्हणलं आता जाऊ घरी. मॅचला बी अजून टाइम आहे मित्रांनो, साडेसातला मॅच आहे, आत्ता वाजले सात. तर साडेसातला मॅच आहे, साडेसातला आपण इंडिया पाकिस्तानची मॅच बघायला जाणार आहे. तर मला तर मी तर लय एक्सायटेड आहे मॅच बघण्यासाठी. कधी असं वाटतंय कधी मॅच चालू होते आणि कधी बघते असं झालंय. चालते तर मग आता मी चाललोय घरी मित्रांनो. तिथं म्हणलं चला घरी जाऊया आपण. निघालो घरी मी आता.
काय लागा इथं काय अजून पाऊस जायना झाला मित्रांनो. तुमच्याकडे आहे का पाऊस मित्रांनो? कमेंटमध्ये सांगा तुम्ही आहे का नाही पाऊस. तर आता मी चाललोय घरी.
नीट दुसऱ्याच घेतलं.
माझ्या ह्याच्यात बी त्याचं कळत होतं अरे.
आलो घरी मित्रांनो. बघ आता इथं आलो मी आता घरी.
काय रे? बघितलंस का?
इथं काय अंधार होता. बोल आजी काय म्हणतेस? आजी काय मी सोलतो की नाही थांबायस तू कशाला सोलतेस?
बघितलंस का?
मशीन होती घातली.
Bowling lineup अक्षर पटेल आपके पास है, विकल्प काफी है।
आणि आता कुठलं दोन अडीच हजार आणायचं मशनी.
And the best thing for India is the depth in batting, जिसमें मैं पहले भी चर्चा कर रहा था।
मी नाही तेवढं सखूच बघते, मी नाही बघत प्राणी सखू तेवढीच.
You know someone like अक्षर, अगर आप देखें, is low down, Sanju Samson, Shivam Dube खेल रहे हैं।
आता उद्यापासून काय
And the best interesting part is there is one proper seam bowler.
कोण कुठले लावणार.
फायनली मॅच सुरू झालेली आहे. आता फर्स्ट विकेट पडलेला आहे.
चालू आहे.
तर मी आलोय सत्य वंच्यातच मॅच बघाय. हे बघा, म्हणलं आता मॅच सुरू झाली, आठ वाजल्यात. म्हणलं आलो मॅच बघाय आता. पण मित्रांनो आत्ताच बुमराने विकेट घेतलेला आहे, एक विकेट घेतलेला आहे. मित्रांनो आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तर आत्ताच्या पुरतं एवढंच. जय श्रीराम.